हा हा
ए, काय
पाटला जाऊ देत, ढोरान घेऊन दिलंय, भरत पाटलाच्या बागेत सोडतोय.
ढोरा कोणता?
भरत पाटलाच्या जाऊ दे, सगळी झाडा खाऊ देत, खाऊ देत, खाऊ देत सगळी झाडा.
अरे भरत, अरे त्याने आता साफ करून त्याला मेल्या मी काय हा काय माहिती खाऊ दे.
काय ते आंबे धरले आहेत ना, आंबे धरले आहेत ना, हा खाऊ देत, खाऊ देत, खाऊ देत, खाऊ देत, सगळे खाऊ देत.
अरे घेऊन जाय तुला घेऊन
त्याच्यासोबत तुझी पण सगळी झाडं खाऊ दे.
कोणती पाहिजे मग तुला सोडून धरते
हा तुझी पण खाऊ दे. हिटामलंय, हिटामलंय, अक्षरशः हिटामलंय, वैतागले आयुष्यात.
कशाला? काय झालं तुझा?
अरे काय या ढोरांनी वैताग आणत्यानी हा, आणि काय आयुष्यात वैतागले अक्षरशः.
अरे ढोरा आता रडू दे ढोरा, त्याला घरची तिकडं ठेवून ठेव. आता ढोरा रडू नाही.
काय अर्थ नाही राहिलो, काय अर्थ नाही राहिलो आता.
अरे पण ढोरवा राखू का एवढं त्रास नको खाऊ दे.
नाही नाही, खाऊ दे, खाऊ दे, खाऊन टाकू दे सगळे.
लोकांची खायला लोक एवढी शिकतात हे करतात.
तुझी पण झाडं खाऊ दे, काय नाही
अरे आज मी मेहनत करतो तरी काय खायला तुम्हाला ठेवले
खाऊ दे. मी हिटामलेलो आता, माका आता काय सांगू नको तू.
विचारला. मला वाटतं ह्या सगळ्या आमच्या बागेचा घेऊनच खायला. हा
आता एवढं मी एवढं एवढं उन्हात तानाचं फिरतोय, तास सांगतोय, काट्या कुट्यातून फिरतोय.
एवढं वैतागाचं कारण काय? अरे पण एवढं वैतागाचं कारण काय? पण ते काय लागू समजत तुला?
एका पायात खड्डे पडले, एका भोवरे उठले पायाका खड्डे पडले, काट खडग्यातून चालतोय, पाण्यातून चालतोय, कागदावर चालतोय.
अरे आता डांबरी रस्ते झालं आता काय मेंढरा वर सोडला आणि तू पोरागावी हवाडे बसला.
त्या बापसाक काय अगत नाही, माझी काळजी नाही अजिबात.
काय म्हणतो म्हणजे तुला आता काय पाहिजे?
नाही नाही, काय काळजी नाही अजिबात. चप्पल होई येत माका.
चप्पल बूट चालतील
हा बूट चालतील, काय चालात मोठे ते ह्याचे जंगलातले बूट ते पण चालतील, गम बूट हा ते पण चालतील.
ते नाही ना गमबूट ते चालतील. बघा ना रात्रीचं साप येऊन ठेवायचं आठवण.
नाही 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 चालतील माका.
हा बघा
बापसा सांग तू, बापसाक जाऊन तू सांग चप्पल दी म्हणून मला.
मी काय बघा. अरे पण तू परत जाऊन सोडलं नाही ना मेंढरा.
नाही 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 सोडित आता का बोलवतो काय तर बोलव काय परत.
बघू हा हा आता चप्पल देत आहे.
हा नाही दिला तरच सोडतं अजून.
नाही नाही अरे चप्पल देत.
ठीक आहे.
अरे माझ्या बापानं मला चप्पल दिले.
बापाने मला चप्पल दिली. जाऊ दे, आनंद पाटलाच्या बागेत जाऊ दे, आनंद पाटलाच्या बागेत.
हा हा
हा आनंद पाटलाच्या काजी आहेत ना, आंबे फणस काय सगळा खाऊ दे, सगळा खाऊन टाकू दे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ जा. अरे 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 अनंताच्या पेक्षा दिलीप सोडून चालला.
नाही नाही, आनंद पाटलाचा खाऊ दे.
जाऊ दे.
हा तो आनंदाचा जीव तो डोक्यात उठतो माझ्या.
हा काय म्हणतो?
हा इला इला दिवसापासून तो काय एक काप देत नाही, एक फणस देत नाही.
अरे तो पहिल्याडी उतरी तो पहिलाडी उतरी बनव दिलं काय नाही, तो पहिलाडी उतरी.
नाही पहिला उठतो का आणून होय ना, पहिला तू पहिला टाकून ठेवता.
हा आता मग तू बघ. अरे मेल्या तुका आता चप्पल दिला तेव्हा तू काय बोललं, मी सगळं सांभाळ.
हा आता आता पाटला माका सांग, एवढा ऊन ताण लागता, दुपारचा ऊन लागता आणि थंडी लागता.
हा, मग आता मी मेंढरा, अरे ऊन कसं काय लागा मेंढरा?
ऊन लागता दुपारचा, बाहेर फिरतो तुका समजणार तेव्हा.
अरे मेंढरा तिथे सोडायची आणि त्या कलबाखाली जाऊन बसायची.
नाही नाही नाही, ते मेंढरा खयो बुजतात म्हणून त्याच्या मागे फिरतोय मी.
झाला. चप्पल आहे ना?
नाही ना, माका घोंगडी होई आता, घोंगडी होई, घोंगडी होई.
हा घोंगडी. पाऊस सुद्धा काय जवळ?
नाही ना, ऊन हा पावसातच फिरतोय मी, पावसात पण फिरतोय, थंडी पण लागते वाटली नाही, मग घोंगडी पण होई.
पण आता तळे बाजारात घोंगडे मिळत नाही, बंद झाले. त्या तळे बाजार घोंगडे बंद झाले का?
नाही, तू शोध ना काहीतरी, तू पाटील शोध.
हा हा
घोंगडी नसते अजून पण झाला या ब्लँकेट दी, ब्लँकेट दी, ब्लँकेट.
मग सोलापूरला जा, सोलापूरला जा. हा जॅकेट झाला.
हा ब्लँकेट पण झाला. घोंगडी म्हणजे याचे काही कारण नाही.
तुला घोंगडी पाहिजे.
हा देशील काय?
हा माझं देणार देणार.
नाही तर बघितलं हे आनंद पाटील सगळे काढी खाऊन टाकणार.
हा परत सोडून तर नाही ना?
नाही नाही नाही
तू असं काय आहे, आज सोडणार नाही, आता मी झाले मोकळे म्हणून. आणि नाही तुला येत कारण काय म्हणतो तुझ्या इथं मी पूर्ण करतो आणि तू मोकळ.
अरे पण नाही नाही, माझ्या इच्छा माका पूर्ण उभं. हा हा म्हणजे काय, तू गावचं पाटील, तू तू सगळा तुला करू काय आता
हे असं काय चालणार नाही. मला पण कर देत आहे, काही चार पैसे देत नाही.
त्यांना पाटीलच ना तू
आपण पाठवची दुकान, फक्त पैसे पाहिजे, पैसे पाहिजे.
पैसे होईल बघा काय ऐकता, काय सांगतात काय का पहिला.
हा मग पैसे देणार तर तुला घोंगडी देतो 50 रुपयाची, मग 200 रुपये लावतोय, बोल.
चालत चालत बापसाकडनं घेवा,
हा ते तुझ्या म्हणजे आणि या मेन
बापसाकडून घेवा.
या मेन रुपये
हा चालत चालत देशाल बघू देशाल नक्की ना?
हा हा घोंगडी दे बघा. हा बघा.
हा नक्की.
हा माझ्या बाबा मला घोंगडी.
मला घोंगडी
हा
खावा खावा, दिलीप पाटलाची खाऊ दे, दिलीप पाटलाची हा खाऊ दे, सगळी सगळी बाग खाऊ दे.
काय त्याची काय देत चालत ते काय बाबा येणार नाही, त्याची सगळी खाऊ दे ते चालत.
तुझं दुश्मन आहे काय तो?
अरे त्यांनी काय केलं माहिती आहे?
तुझं दुश्मन आहे तुझं?
नाही नाही दुश्मन नाही, भाव फक्त कर.
मग मग असं काय बोलतोस तू?
अरे कसं माहिती आहे, मी त्याला चार काळी मला दे, तो काय म्हणता 500 रुपये मागले दे, पण मी चार काळी आणून देतो.
देव नाही तो काय करताय, त्या काजीची बोंडात ना ती फुगवता, दारू काढता याच्यातनं.
हा हा तेव्हा तो फक्त असं तर काजी काढून गेलो, सांगतो स्टोरी सांगतो.
समजला का? हा हा
आणि गेल्या सांगतो जाऊ तो त्याच्या बाजूला मालिशवर झाला, तो काजी काढून उचलतो आणि गडग्यावर तो पाय टाकला.
हा नाही नाही, तो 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 चढणं शक्य नाही, त्याका पायांना जमत हा.
अरे आता ऐकून घे, अरे ऐक तरी पुढचं.
हा
तो वर चढलो ना, तो पाय लचकलो आणि दगड हे पायावर पडलो, एक अंगठोच तुटलो.
हा हा अंगठोच तुटलो, घरात बसलेलो.
त्यामुळे तो आता तो तरी खाला तरी चालते.
हा पण त्याचे कलमा खाऊ दे काय नाही.
हा काय केलं आपण त्याच्या
हा त्याचे कलमा खाऊ दे, सात खाऊ दे, सगळा खाऊ दे.
त्याचा काय नाही, त्याचा आवटीचा ह्याचा काय नाही.
काय आवडीचा म्हणजे झाला सगळा.
हा
आवडीचा काय त्याचा काय सगळा एकच झाला.
त्याचा नाही, त्याचा नाही, त्याचा नावावरच नाही काय हा कोण काय
नाही ना. आता पाटला बघ, आता थोडं मी वयात इलोय. हा वयात इलोय तर माझ्या आता काय कोणाची का हरवतोय.
बघ वयाच्या
हा बघा दाढी इली या.
हा आता
तर माका लगीन करूचा, लगीन करूचा, लगीन पाटलं तर एखादी पोरगी बघ भेटता काय.
काय वाटेर पडला काय लगीन करायचं त्या पोरी कुठल्या करायला घाबरत बाबा पहिले विचारतो पोरगी काय हा हा
पण पण माझी एक अट हा, पोरगी चगल्याची नको, बाकी खयची पण चालत, चगल्याची पोरगी नको.
कंटाळा
या ध्यानचा हा घरात बास झाला आमका, अजून जास्त नको.
काय नाही, कंटाळा तुम्ही.
हा तेवढ्यातच कंटाळलो.
अरे त्या ध्यानामध्ये ध्यानामुळे त्याला मला आलं हा अरे चौऱ्याचे आहेत कुठे बघायला, असं काय बोलतो तू?
बाकी खयचा पण चालत, चवल्याचा नको. नाही असला असला तर नको.
अरे आहेत ना चौऱ्याचे आता.
मग आता देशील लगेच करून मला बघ एखादा बापला पण घे जरा सोबतीला, बापला पण घे.
हा बघते बाबा काय करणार हो. तुझ्या बापला घ्यायचं म्हणजे आमच्या घरात
बापला काय पडली नाही, तो डाव रस्ता गया आरामाने मस्तपैकी चालला.
त्यामुळे आता कोयना द्यायची म्हणजे तोच विचार करतो हे अशात हा चौऱ्याला झालं कोयंड्याचा विचार तोच करतो.
काय पोरगी द्यायची की नाही द्यायची, पण नाही मी चांगलो पोरगो असा काय नाही. हा ठीक आहे, बघशील पोरगी तू
पोरगी बघील, पण पोरीची अटी काय ब्लॉक पाहिजे, एकटोच पाहिजे, सगळ्या स्वतःच्या नावावर पाहिजे, सासू सासरे नाही पाहिजे.
काय? हा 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 स्वतःच्या नावाला तू हात काय आमचा स्वतः नावाला तुला काय घर पण नावावर नाही आमच्या.
तेव्हा आता तू बघ पण कोण देण्यासारखं नाही, मग काय कोण देणार नाही तुला.
मग तरी पण तू बघ आता एखादी पोरगी, तरी पण बघ आता काय करायचं.
मग तो आता काय बघू भया
आता हा म्हणतोय जाऊ दे बाका.
विचार करताय मला बापू तू असा त्यामुळे तुला काय भरोसा नाही. बरं चालेल सर.
ठीक आहे, चालत ना.
हा काय पोरगी देत आहे हा पण व्यवस्थित हे
हा हम्म हा संसार करीन मी व्यवस्थित.
संसार कर, पण मेंढरा सरळ तो दिलीपाच्या बाजू करायचं गाव नाही स्वतः.
हा हा ती पण लागणार नाही. नाही नाही ती नाही तर काय नाही, आमच्या रानात हा तो.
हा हा बरं. अरे माझ्या बाबा माझा.
बाबा माझ्या बायको.